नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रासाठी पुन्हा एकदा पावसाचा धोका. आता एक विशाल चक्रीवादळ हे पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये या सात ते आठ जिल्ह्यांना येऊन थडकणार आहे. एक महत्त्वाची बातमी, हवामान खात्याने आत्ताच एका महत्त्वाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रासाठी पुढचे तीन ते चार दिवस हे अत्यंत धोक्याचे सांगितले आहे. कारण म्हणजेच सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस हा तुफान पडत असून नदी, नाले, वड्यांना अक्षरशः पूर आलेला आहे. बऱ्याच जणांच्या जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तेथील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालेले आहे. कित्येक शेतकऱ्यांचे तोंडाला आलेले पीक हे पावसाने हिरावून घेतलेले आहे. तीन ते चार फूट पाणी शेतामध्ये जाऊन राहिल्यामुळे पिकांचे कुजून नुकसान झालेले आहे. कित्येक नदीकाठचे लोक हे बेघर झालेले आहेत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस हा तुरळक ठिकाणी पडत असून आता कुठेतरी पाऊस थांबून पुन्हा एकदा जनजीवन व्यवस्थित होईल असं वाटत असतानाच पुन्हा एकदा हवामान खात्याने एक महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. ती सूचना म्हणजे पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड मोठा असा चक्रीवादळ राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये येऊन थडकणार आहे. या चक्रीवादळाचे नाव आहे शक्ती. शक्तीवादळ पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये महाराष्ट्रातील या सात ते आठ जिल्ह्यांमध्ये येऊन थडकणार असून या शक्तीवादळाने धोका जिल्ह्यांसाठी निर्माण करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचाही जिल्हा या सात ते आठ जिल्ह्यामध्ये येतो का? तुमच्याही जिल्ह्यामध्ये पुढचे तीन ते चार दिवसामध्ये चक्रीवादळ येणार आहे का? हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये तसेच देशातील इतर राज्यामध्ये विशेषतः पंजाबमध्ये पावसाने कहर केलेला आहे, तसेच हाहाकार माजवला होता. पंजाबमधील तर अक्षरशः जनजीवन हे पूर्णपणे विस्कळून टाकलेले होते. कित्येक जनावरे, शेतातील पिके, शेती, घरे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये देखील काही जिल्ह्यांमध्ये अशीच परिस्थिती आपल्याला या पावसाने बघायला मिळाली आहे. जालना, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी अशा विशेष जिल्ह्यामधील यंदा पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडला आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये तर बार्शी, करमाळा अशा अनेक तालुक्यामध्ये तसेच जिल्ह्यातील इतर शहरांमध्ये तुफान पाऊस पडून तेथील शेती, शेतकऱ्यांचे जनावरे, घरे, वाहन, बाजारपेठा यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. आपण सर्वांनी ते पाहिलेच आहे. मागील नव्वद वर्षामध्ये इतका पाऊस न पडला होता तो यंदा सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पडलेला बघायला मिळालेला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील यंदा सांगली, कोल्हापूर या देखील जिल्ह्यांना पुराचा धोका पाहायला मिळाला आहे. तेथील जनजीवन हे पावसामुळे विस्कळीत झालेले आपण बघितलेले आहे. आता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस हा संथ होताना दिसत होता. आता पुन्हा एकदा हवामान खात्याने चक्रीवादळाचा धोका राज्यांसाठी पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये असणार आहे असे सांगितले आहे. विशेषतः राज्यातील सात ते आठ जिल्ह्यांना या चक्रीवादळाचा धोका मोठ्या प्रमाणात आहे असे देखील सांगण्यात आलेले आहे. या चक्रीवादळाचे नाव आहे शक्ती असे सांगण्यात आलेले आहे. हे शक्ती चक्रीवादळ मोठ्या वेगाने महाराष्ट्राच्या दिशेने पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये येणार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हीही या सात ते आठ जिल्ह्यामध्ये रहिवासी असाल तर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हालाही हे जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे की चक्रीवादळ हे तुमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे का? पुढचे तीन ते चार दिवस हे आपल्याला जिल्ह्यासाठी धोक्याचे असणार आहे. यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे तसेच सविस्तर नीट समजून घ्या. अतिशय महत्त्वाची माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये सांगणार असून ते कोणते सात ते आठ जिल्हे आहेत ज्यांना चक्रीवादळाचा धोका हा मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे कुठेही न जाता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हवामान खात्याने राज्यासाठी सूचना सांगत असताना पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये म्हणजेच सात ऑक्टोबरपर्यंत शक्ती चक्रीवादळ हे राज्यात येऊन थडकणार असून सात ते आठ जिल्ह्यांमध्ये याचा परिणाम मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. मुसळधार पाऊस, वारा, वादळेसह विजेच्या कडाक्यासह मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे आता कुठेतरी पाऊस थांबणार आणि हा पाऊस निरोप घेत आहे असं वाटत होतं, परंतु पुन्हा एकदा पावसाने तग धरला आहे असं म्हणण्यात काहीच हरकत नाही. कारण पुढच्या सात तारखेपर्यंत अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे जे चक्रीवादळ तयार झालेले आहे त्याला शक्ती असे नाव देण्यात आलेले आहे. त्यामुळे ते शक्तीवादळ पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजेच तीन ते चार दिवसामध्ये महाराष्ट्राला येऊन थडकणार आहे. यामध्ये तीन ते चार जिल्हे तसेच पुढचेही जिल्हे असणार आहेत ज्यांना चक्रीवादळाचा फटका हा बसण्याची दाट शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता ते कोणते जिल्हे आहेत ज्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच या सात ते आठ जिल्ह्यामध्ये ते चक्रीवादळ येऊन धडकणार असून मोठ्या प्रमाणात तिथे पुन्हा एकदा पाऊस विजेच्या वाऱ्यासह पडणार असून तेथील नागरिकांना विशेष काळजी घेण्याची सूचना हवामान खात्याने दिलेली आहे. चला तर मग मित्रांनो, आपण बघूयात ते कोणते सात ते आठ जिल्हे आहेत ज्यांना आता काळजी घेणे खूप गरजेचे आहे. तसेच सात ऑक्टोबरच्या आत म्हणजेच तीन ते चार दिवसामध्ये भयंकर मोठे असे चक्रीवादळ ज्याचे नाव आहे शक्ती ते येऊन धडकणार आहे. तर बघूयात आपण आता कोणते जिल्हे आहेत. तुम्ही देखील त्या जिल्ह्यामध्ये आहात तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण यातून तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये ते चक्रीवादळ येणार आहे हे समजणार आहे. तर मित्रांनो, हवामान खात्याने विशेष करून काळजी घेण्याची सांगितले आहेत, तर ते कोणते जिल्हे आहेत ते आता आपण पुढील प्रमाणे पाहूयात. यामध्ये मुंबईसह इतर जिल्ह्यांना हवामान खात्याने विशेष काळजी घेण्यासाठी सांगितले आहे. यामध्ये मुंबईमधील नागरिकांनी विशेष करून काळजी घ्यायची आहे. कामाव्यतिरिक्त कोणीही घराच्या बाहेर पडू नये अशा सूचना हवामान खात्याने दिलेल्या आहेत. यानंतर कोकणातील सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल अशा सर्व जिल्ह्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळे जिल्ह्यामधील नागरिकांनी आपल्या व आपल्या कुटुंबाची ही काळजी घ्यायची आहे, कारण शक्तीसारखे महाचक्रीवादळ हे येऊन धडकण्याची दाट शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यानंतर पुढचे जे जिल्हे आहेत ते म्हणजे मराठवाड्यातील जे काही अंतर्गत जिल्हे असणार आहेत त्या सर्व जिल्ह्यांनी आपल्या तसेच आपल्या फॅमिलीची काळजी घ्यायची आहे. यामध्ये मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत जसे की छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बीड, लातूर, यानंतर नांदेड, यानंतर परभणी, यानंतर हिंगोली अशा महाराष्ट्रातील जिल्ह्यांनी विशेषतः काळजी घ्यायची आहे, कारण येत्या काही तासातच शक्ती नावाचे चक्रीवादळ हे येऊन धडकणार असल्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवले. त्यामुळे घराच्या बाहेर कोणीही पडू नये, तसेच आपल्या व आपल्या कुटुंबाची काळजी घेणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहायचे आहे. वरील जे जिल्हे सांगितले आहेत त्या नागरिकांनी आपल्या व आपल्या कुटुंबाची विशेष करून काळजी घ्यायची आहे. त्यामुळे चक्रीवादळासारखे हे भयानक वादळ येण्याची दाट शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी कामाव्यतिरिक्त कोणीही घराच्या बाहेर पडू नये, तसेच त्यांनी आपल्या व आपल्या कुटुंबाची ही काळजी घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना तसेच फॅमिलीला शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वाची अपडेट समजली पाहिजे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.